नोएडाच्या सेक्टर पंचावन्न मध्ये असलेल्या वृद्धाश्रमात लाजिरवाणी माणुसकीची घटना उघडकीस आली आहे. आनंद निकेतन वृद्धसेवा आश्रम नावाच्या संस्थेत वडीलधारे अमानुष वागणुकीत उपचार घेत असल्याचे यावेळी निदर्शनास आले. या ठिकाणी असलेल्या वृद्ध आजी आजोबांची अत्यंत दयनीय अवस्था झालेली दिसून आली. राज्य महिला आयोग, नोएडा पोलीस, समाज कल्याण विभाग आणि जिल्हा प्रोबेशन विभागाच्या पथकाने चाळीस वडिलांना वाचवले आणि आश्रम सील केले गेले. छापेमारी दरम्यान जेव्हा टीम आत पोहोचली तेव्हा एका वृद्ध महिलेला कपड्यांनी बांधले गेले आणि खोलीत लॉक केले होते. त्याचवेळी तळघरसारख्या गडद खोल्यांमध्ये पुरुषांना कुलूप लावून ठेवण्यात आले होते. बऱ्याच लोकांकडे कपडेही नव्हते. छापेदरम्यान वृद्ध स्त्रिया अतिशय दयनीय स्थितीत सापडल्या. नवी मुंबईमधील देखील वृद्धाश्रमात अशी अचानक छापेमारी होणे गरजेचे आहे, अन्यथा समाजसेवेचा बुरखा घातलेले काही ढोंगी लोक वृद्धांचा छळ करतच राहतील.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.